ऊस दरावरून सोलापूर जिल्ह्यात आंदोलनाचा पहिला भडका, शिवसेना युवासेनेच्या वतीने अर्धनग्न आंदोलन. सध्या विधानसभा निवडणुकीचा धुरळा शांत झाला असून या निवडणुकीनंतर सर्वच कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस तोडून गाळपास सुरुवात करून एक महिना उलटला तरीसुद्धा अद्याप कोणीही पहिली उचल व ऊस दर जाहीर केला नाही. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाला असून युवासेनेचे जिल्हा प्रमुख गणेश इंगळे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष राऊत, युवासेना शहर प्रमुख शेखर खिलारे, युवासेना उपतालुका प्रमुख दत्ता साळुंके यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या ऊसाला पहिली उचल 3300 रुपये द्या व अंतिम दर 3700च्या पुढे मिळावा या मागणीसाठी शिवसेनेचे युवा सेनेचे अर्धनग्न आंदोलन केले असून सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्यावरून शेतकऱ्यांच्या ऊस दराच्या आंदोलनाची पहिली ठिणगी पडली असून लवकरच हा वणवा सर्वात जास्त ऊस पिकवणाऱ्या सोलापूर जिल्ह्यात जिल्हाभर भडकल्याशिवाय राहणार नाही असे चित्र आजच्या आंदोलनामुळे निर्माण झाले आहे. सध्या खताच्या वाढलेल्या प्रचंड किमती, ऊसासाठी लागणारा शेतमजूर आणि आंतरमशागतीसाठीचा खर्च या सर्व गोष्टींचा विचार करता शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य भाव मिळाला पाहिजे, पहिली उचल किमान 3300 रुपये मिळाली पाहिजे या मागणीचे निवेदन गणेश इंगळे यांनी दिले होते. परंतु सर्वच कारखान्यांनी त्यांच्या निवेदनाचा कुठलाही विचार केलेला नाही. आज सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना या कारखान्यावर शिवसेना युवासेनेच्या वतीने अर्धनग्न आंदोलन केले. या आंदोलनाची दखल न घेतल्यास हे आंदोलन जिल्हाभर भडकेल आणि पुढील आंदोलनात होणाऱ्या परिणामाला साखर कारखानदार व महाराष्ट्र शासन जबाबदार असेल असा इशारा गणेश इंगळे यांनी दिलेला आहे. या आंदोलनामध्ये पहिल्यांदा आम्ही शांततेच्या मार्गाने जिल्ह्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अतिशय शांततेच्या मार्गाने शिस्तबद्ध पद्धतीने हे आंदोलन करत असलो तरी महाराष्ट्रातील साखर कारखानदारांनी व शासनाने शेतकऱ्यांच्या या रास्त मागणीचा विचार न केल्यास हे आंदोलन उग्ररूप धारण करेल, त्यास महाराष्ट्र शासन, साखर कारखानदार आणि साखर सम्राट जबाबदार असतील असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी पिंटू तात्या चव्हाण, शिवसेना तालुका समन्वयक अनिल बनपट्टे, अकलूज शिवसेना शहर प्रमुख युवराज पवार, अकलूज युवासेना शहर प्रमुख सीताराम पाटील, दत्ता सुद्रिक, गणेश भिताडे, रज्जाक मुलानी, आप्पा महाडिक, गणेश काळे, आबा गोसावी इत्यादी शिवसैनिक व युवा सैनिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
महाराज की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदिसाहेब ठाकरे यांचा. उसाला पहिली उचल 3300 रुपये, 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 उसाला पहिली उचल 3300 रुपये.
कमीत कमी एक महिन्याच्या पुढं झालेलं आहे. आत्तापर्यंत कारखानदारांनी पहिली उचल जाहीर केलेली नाही. तरी आम्ही सर्व सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांना विनंती करतो की तुम्ही तात्काळ 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांना पहिली उचल 3300 रुपये जाहीर करावी, ही शिवसेनेच्या वतीने मी आणि युवासेनेच्या वतीने विनंती करतो. जर 2 दिवसामध्ये जर आपण 3300 रुपये पहिली उचल नाही जाहीर केली तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं सर्व कारखान्यावरती, सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व कारखान्यावरती यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, हा मी कारखानदारांना शिवसेनेच्या वतीने एक इशारा देतोय. पहिली उचल 3300 रुपये दिल्यानंतर शेतकऱ्यांना अंतिम दर कमीत कमी 3700 रुपये जाहीर करावा असं मी कारखानदारांना विनंती करतो.